नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय, दमदार अशी. म्हणजे आज चर्चेचा विषय म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर, म्हणजे शरद पवार गटाचे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या माळशिरस तालुक्यामध्ये मारकडवाडी हे गाव आहे. सध्या देशभर ते चर्चेत आहे आणि उत्तमराव जानकर बी देशभर चर्चेत आहे. उत्तमराव जानकरांचे जे आरोप आहेत, त्यांनी जे आरोप केलेत की ईव्हीएम मशीन मध्ये कशी गडबडी केली जाते, कशी चोरी केली जाते, त्यांनी सांगितलेलं आहे की इंदापूर तालुका असेल किंवा महाराष्ट्राच्या दीडशे मतदारसंघामध्ये मतांची चोरी झाली, मतदानामध्ये गडबडी झाली आणि महायुतीचे दीडशे उमेदवार निवडून आणलेले आहेत. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सुरुवातीला आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला बघूया आपण की उत्तमराव जानकर यांचं काय मत आहे. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या तसंच देशाच्या केंद्रबिंदू ईव्हीएमच्या विरोधात केंद्रबिंदू मानलं जाणारं गाव म्हणजे मारकडवाडी. मारकडवाडी गावातून ईव्हीएमच्या विरोधात भला मोठा असा संघर्ष सुरू झालेला आहे. त्यातच माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर हे जेमतेम अकरा हजार मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यांचं असं मत आहे, त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की मी माझ्या पदाचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि बॅलेट पेपरवरती या ठिकाणी निवडणूक घ्या, असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. <clears throat> तर म्हण त्यांचं मत आहे की बघू आपण कोणाला किती मतं पडतात. तर तर तसंच त्यांनी आपलं भाष्य करत असताना त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघावरती बोट ठेवलंय, त्याचबरोबर संगमनेर मतदारसंघावरती बोट ठेवलंय, त्याचबरोबर <clears throat> Indapur मतदारसंघावरती बोट ठेवलंय, तसंच पारनेर जो मतदारसंघ आहे त्याच्यावरती बोट ठेवलंय. म्हणजे अशा दीडशे मतदारसंघावरती त्यांनी बोट ठेवलेलं आहे. तर इंदापूरचं देखील त्यांनी गणित सांगितलेलं आहे, तर बारामतीचं देखील सांगितलेलं आहे. अशा दीडशे मतदारसंघामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मतदानामध्ये कशी चोरी झाली. त्यात इंदापूर मतदारसंघाचा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. इंदापूर मतदारसंघामध्ये मतांची कशी चोरी झाली हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इंदापूरमध्ये त्यांनी सांगितलं की हर्षवर्धन पाटील हे तीस हजार दोनशे सत्तावीस मतांनी निवडून आले असते, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांचा दावा हा कशा प्रकारे हे देखील आपण पाहणार आहोत. त्यांनी सांगितलं की ईव्हीएम मध्ये मोठ्या प्रमाणात फेरफार झालेली आहे आणि एकाच दोन अशा मशीनचं सेटिंग लावण्यात आलेलं आहे, त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. तसंच जे दीडशे उमेदवार पराभव झाले महाविकास आघाडीचे, ते अशाच प्रकारे पराभव झालेले. त्यातच आपण दोन हजार एकोणीस साली दत्ता भरणे यांना किती मतदान पडलं आणि हर्षवर्धन पाटील यांना किती मतदान पडलं होतं त्याची देखील आकडेवारी सरासरी पाहू आपण. हर्ष दोन हजार एकोणीस साली दत्तामामा भरणे यांना एक लाख चौदा हजार नऊशे साठ मतं झाली होती, तर हर्षवर्धन पाटील यांना एक लाख अकरा हजार आठशे पन्नास मतं झाली होती. म्हणजे दत्तात्रय भरणे हे तीन हजार एकशे दहा मतांनी दोन हजार एकोणीस साली निवडून आले होते. परंतु आता दोन हजार चोवीस साली मात्र गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मा इंदापूर तालुक्याचं तसंच पुणे जिल्ह्याचं मतदान झालं होतं चौऱ्याहत्तर टक्के आणि यावेळेस मात्र आठ टक्के चार टक्के मतं हे वाढले होती. इंदापूर तालुक्यात देखील यावेळेस चार टक्के मतदान हे चार ते पाच टक्के मतदान हे वाढलेलं आहे. दोन हजार चोवीस मध्ये कोणाला किती मताची आकडेवारी पडली ते देखील आपण बघूया. दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये दत्ता भरणे यांना एक लाख सोळा हजार एकशे दहा मतं पडली, तर हर्षवर्धन पाटील यांना शहाण्णव हजार आठशे तेवीस मतं पडली. म्हणजे दत्तात्रय भरणे हे एकोणीस हजार चारशे दहा मतांनी निवडून आले आलेले आहेत. तर इतर उमेदवार देखील या ठिकाणी जे उभा होते, म्हणजे तिसरा जो उमेदवार होता, जे आपल्याला सांगितलं जातं की तिसऱ्या उमेदवारामुळे हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला हे वारंवार सांगितलं जातं, परंतु उत्तमराव जानकर यांच्या मते या ठिकाणी तीस हजार दोनशे सत्तावीस मतांची चोरी झालेली आहे असं उत्तमराव जानकर यांचं मत आहे. तर इतर जे उमेदवार आहेत त्यांना किती मतं पडली हे देखील आपण पाहू. जे माने द प्रवीण माने उमेदवार होते, म्हणजे दशरथ माने यांचे चिरंजीव तसंच सोनाई दूत परिवाराचे जे अध्यक्ष आहेत त्यांना सदोतीस हजार सातशे अठरा मतं पडली. तर याच ठिकाणी तुतारीसारखी दुसरी तुतारी दिसणारे जे गिरीश पाटील होते त्यांना मात्र दोन हजार एकशे सदोतीस मतं मिळाली होती. तर तिसरा चौथा उमेदवार या ठिकाणी आकाश पवार यांना पंधराशे बावन्न मतं पडली होती. आणि जो राष्ट्रीय पक्ष आहे B S P Bahujan Samaj party, या बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला एक हजार एकशे सहा मतं पडली. तर तीस अजून एक अपक्ष होता की ज्यांनी हजाराच्या वरती मतं घेतली, असं भीमराव शिंदे म्हणून एक उमेदवार होते, त्यांनी मात्र एकोणीस हजार त्रेचाळीस एकोणीसशे म्हणजे एक हजार नऊशे त्रेचाळीस अशी मतं घेतली, एकोणीसशे त्रेचाळीस. तर हे मतदार अजून छोटे छोटे उमेदवार होते, परंतु त्यांना एक हजाराच्या आतमध्ये मध्ये कुणाला पाचशे चारशे दोनशे तीनशे असं मताधिक्य झालेलं आहे. तर उत्तमराव जानकर यांच्या मते ह्या दोघांच्या मतामध्ये जे आहे ती फार मोठी अशी तफावत आहे.
उत्तम जानकर यांच्या मते तीस हजार दोनशे सत्तावीस मतांची जी चोरी झाली आहे या मतामध्ये ही मतं म्हणजे दत्तात्रय भरणे यांना जी एक लाख सोळा हजार एकशे दहा मतं पडलेली आहेत ह्याच्यामध्ये जर ही सत्तावीस हजार दोनशे तीस हजार दोनशे सत्तावीस मतं जर वजा केली तर दत्तात्रय भरणे यांना पंच्याऐंशी हजार आठशे त्र्याऐंशीच मतं पडायला पाहिजे होते असं उत्तमराव जानकर यांचं मत आहे. तर हर्षवर्धन पाटील यांना एक लाख सत्तावीस हजार पन्नास अशी मतं पडायला पाहिजे होती. म्हणजे गेल्या वेळेस हर्षवर्धन पाटील यांना शहाण्णव हजार आठशे तेवीस मतं पडली होती, तर यावेळी मात्र त्या मतामध्ये वाढ व्हायला पाहिजे होती. तशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि होती देखील तशी परिस्थिती. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना एक लाख सत्तावीस हजार पन्नास मतं पडायला पाहिजे होती. म्हणजेच एकंदरीत की तीन हजार दोनशे सत्तावीस मतांनी हे हर्षवर्धन पाटील निवडून यायला पाहिजे होतं असं उत्तमराव जानकर यांचं मत आहे. परंतु असं झालं नाही. महाराष्ट्रामध्ये हेच परिस्थिती झालेली आहे. तर इतर काही जणांचं मत आहे की लाडक्या बहिणींच्या मुळे मताचा टक्केवारी वाढली, तरुणांची टक्केवारी वाढली, मतदानाची टक्केवारी जी सहा सात टक्क्यांनी वाढलेली आहे त्यामुळं या सर्व उमेदवारांचा पराभव झाला असं इतरांचं मत आहे. परंतु शेवटी आता हे सगळे जे पराभव झालेले उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, म्हणजे काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे असतील किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे असतील, हे सगळेजण सुप्रीम कोर्टामध्ये चाललेले आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी आणि तसंच केंद्रीय निवडणूक आयोगाकडे देखील केस दाखल करणार आहेत ते आणि सुप्रीम कोर्टात देखील दाखल करणार. त्या ईव्हीएम मशीनवरती अभ्यास करून आपण पाहिलं की हडपसर विधानसभा मतदारसंघाचे जे प्रशांत जगताप म्हणजे शरद पवार गटाचे उमेदवार होते प्रशांत जगताप यांनी देखील मताची सरासरी आकडेवारी मांडली. त्यांनी देखील सांगितलं की इस्रायल टेक्नॉलॉजीनं ह्या मशीनी हॅक करण्यात आल्या आणि त्याच्यात एकास दोन, एकास एक, एकास तीन, एकास चार असा रेशो लावण्यात आला. त्यामुळं ज्या ठिकाणचे उमेदवार हे पराभूत होणारे होते ते देखील लाखा लाखाच्या मताने निवडून आलेले आहेत असं एकंदरीत प्रशांत जगताप यांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु बघू आता पुढे जाऊन की ईव्हीएम मशीनच्या बाबतीत जे काही तक्रारी दाखल होतील त्याच्यावरती निवडणूक आयोग काय निर्णय घेतोय किंवा सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतोय यावरच सगळं राज्याचं आणि देशाचं भवितव्य अवलंबून आहे. अन्यथा वेळोवेळी ह्या मशीनवरतीच निवडणुका होतील आणि विरोधकांचा मात्र यावरती विश्वास राहणार नाही. यासाठी निवडणूक आयोगाने आणि सुप्रीम कोर्टाने देखील काहीतरी कायदा करणं हे बंधनकारक आहे. तसंच राहुल गांधी, शरद पवार या विरोधी पक्षनेत्यांनी जे निवडणूक आयोगाची भेट घेतली यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आम्हाला जे व्हीव्हीपॅट मध्ये जी चिठ्ठी पडती तर चिठ्ठी ती आमच्या हातात यावी आणि नंतर आम्ही त्या ह्याच्यामध्ये टाकावं, म्हणजे आमचं मत तिथंच गेलं का त्या चिठ्ठीवरती आम्हाला दिसेल असं एकंदरीत सर्वांचं मत आहे. तर यास हे सगळेच्या ह्या सगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही पुन्हा एकदा आपल्याला विनंती. आणि कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.